नमस्कार. आज आपण एक महत्त्वाची माहिती घेणार आहोत, जी घरेलू कामगार आणि इतर कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. आपल्या घरकाम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या हितसंबंधांचं रक्षण आणि विकास करण्याच्या उद्देशानं महाराष्ट्र सरकारनं घरेलू कामगार कल्याण मंडळाची स्थापना केली आहे. या मंडळामुळे घरकाम करणाऱ्या आणि इतर कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थिरता मिळण्याचा मार्ग खुला आहे. आता खाजगी आणि शैक्षणिक क्षेत्रातील अनेक कर्मचारी आर्थिक सक्षम होऊ शकतात. जर तुम्ही घरेलू कामगार आहात आणि आपल्या हक्कांची सुरक्षा करायची असेल तर घरेलू कामगार मंडळात नोंदणी करा. अधिक माहितीसाठी महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या वेबसाईटला भेट द्या, www.msssb.in. आपल्या हक्कांची सुरक्षा करा, आपल्या आयुष्यात आर्थिक स्थिरता प्राप्त करा. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ, कामगार विभाग, महाराष्ट्र शासन.